अंबरनाथ पश्चिमेतील गणेशनगर वरचापाडा परिसरात गेल्या काही दिवसांपासून गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. गटारीवरील चेंबरचे झाकण पूर्णपणे तुटल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर वाहत असून दुर्गंधी आणि अस्वच्छतेचा प्रचंड त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. या समस्येमुळे रोजचा प्रवास धोकादायक ठरत असून विशेषतः गर्भवती महिला आणि लहान मुलांना मोठा त्रास होत आहे. त्यातच रस्त्यावर दिव्यांची सोय नसल्याने संध्याकाळी व रात्री अपघातांची शक्यता अधिक वाढली आहे. आरोग्यासाठी धोकादायक ठरणाऱ्या या दूषित परिस्थितीकडे अंबरनाथ नगरपरिषदेकडून कोणतेही लक्ष दिले जात नसल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. नागरिकांनी इशारा दिला आहे की समस्या तातडीने सोडवली नाही तर येत्या काही दिवसातच नगरपरिषदेवर मोर्चा काढण्यात येईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिणामांची जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची असेल.
बाथरूम के पानी की वजह से बच्चे बीमार पड़ रहे थे, बड़े बड़े कीड़े आ रहे हैं बाहर, बच्चे लोग का पूरा परेशानी हो रही है, बच्चे लोग को बुखार आ रहा है, वो डेंगू के बीमारी की वजह से बच्चों को बार बार हॉस्पिटल में एडमिट करना पड़ रहा है. ना गली में लाइट है, बच्चे अंधेरे में चल भी नहीं पा रहे, लाइट की वजह से बच्चे दस बार गिर जाते हैं, कोई बूढ़ा इंसान गिर जाता है, बरसात आ रही है, कभी लाइट नहीं है, बरसात की वजह से पूरा चिकट हो जाता है रोड, कोई भी बूढ़ा इंसान गिर जाते हैं, तो जरा लाइट भी हमारा गली का बना के दो. कहते हैं कोई आते ही नहीं है, कोई कुछ नहीं, सिर्फ आते हैं चेक करके जाते हैं, बाकी का बोल देते हैं हाँ हम बाद में आएंगे भाभी, बस इतना बोल के जाते हैं. आठ साल हो गए यहाँ पे चालू है सबका, लाइट तो अभी बहुत दिनों से नहीं है, बाथरूम का तो पहले से ही प्रॉब्लम है.
अ, सर्वात प्रथम तर मी दोन हजार वीस, एकवीस, बावीस हे एवढे अर्ज दिलेले आहेत या परिसरासाठी. त्याच्यात मग चेंबर असतील, गटार असेल, पाईपलाईन असेल, रोड लाईट असतील, वारंवार माझे अर्ज आहेत, वारंवार माझ्या तक्रारी आहेत, पण नगरपालिका याची दक्षता घेत नाही. अधिकारी एसी रूम मध्ये बसतात, त्यांना यांची जाणीव नाही. मी वारंवार सुनील जाधव साहेब हे पाणी पुरवठ्याचे, त्यांना सांगितले, ते आज करू उद्या करू, वारंवार सगळे अधिकारी येतात, व्हिजिट करून जातात, पण फक्त पेपरावरती कामं दाखवतात, इथं काहीच होत नाही. आज इतकी समस्या आहे की लाईटी नाही आहेत, गटारीचं पाणी आहे, त्या गटारीच्या पाण्यामध्ये लोक पडतायत, त्याचे काही व्हिडिओ माझ्याकडे काही अर्ज आहे दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस हे सगळे न्यूजवाल्यांना देणार आहेत. आणि अं, प्रशासनाला विनंती करतो की जर त्यांनी हे बनवून नाही दिलं तर मी याच्या पुढच्या हप्त्यात शुक्रवारी धडधडीत मोर्चा काढणार आहे आणि धडधडीत आंदोलन सीओ साहेबांच्या कॅबिनमध्ये ठिय्या आंदोलन करणार आहे जोपर्यंत हे होत नाही.